मग येतो राऊवाडा शाकाहारी शाकाहारी.
मंडळी, कोण कुठे येऊन काय खाईल हे माहीत नाही. मी आत्ता आहे सध्या कराडमधील राऊवाडा शुद्ध शाकाहारी जेवण किंवा शाकाहारी नाश्ता म्हटला तरी चालेल. हे आहे कराडमधील हॉटेल आणि इथं मी थांबलेली आहे नाश्त्यासाठी. थोडंसं मी हॉटेल तुम्हाला दाखवते. इथली थीम जी आहे ना आणि जी तांब्याची पितळची जी भांडी आहेत ना, ते थोडंसं हॉटेल पहिलं पाहून घ्या आणि त्याच्यानंतर आपण हॉ नाश्त्यासाठी काय घेणार आहे तुम्हाला मी दाखवते. तर इथे वेगवेगळ्या प्रकारची लोणची पण होती. गाईज, मी ना आता आहे पुण्या सॉरी पुण्यापासून नाही आहे मंडळी, मी आता आहे पुणे रोडला, म्हणजे कराडपासून थोडंसं अंतर मी पुढं आलेली आहे. आणि आत्ता मी मला लागली भूक, त्याच्यासाठी मी थांबले इथे ना राऊवाडा म्हणून हॉटेल आहे, मस्तपैकी एकदम जुन्या पद्धतीचं सगळं आणि एवढं भारी वाटायला की नाही. आणि सकाळचं मस्त मस्त अंगाला एकतर ऊन असं भाजायला लागलंयच. आणि थोडंसं तुम्हाला मी इथला ना लुक पण दाखवते, हॉटेलचा लुक मस्त एकदम आहे. हे बघा, इकडे एकदम भारी असं ना हॉटेल असं सजवलेलं आहे, मस्त सेल्फ सर्व्हिस आहे, कारण की टेबल इकडे खूप लांब लांब असं पसरवून वगैरे लावलेले आहेत बगीच्यामध्ये. सेल्फ सर्व्हिस आहे, त्याच्यामुळे मग कसं प्रत्येक गोष्ट त्यांना कुपन घेतली जाते अगोदर आणि कुपन घेतल्यानंतर मग तुम्हाला ते नंबर दिला जातो आणि त्याच्यानंतर ऑर्डर तुम्हाला पूर्ण झाल्यानंतर सांगतात की बाबा या हा नंबर ऑर्डर पूर्ण झालेली आहे. आणि इकडे काय ससे आहे, ससे दाखवतो एक मिनिट तुम्हाला, दिसले ते बघा ससे आहेत. पुन्हा बदक, कसल्या कोंबडी आहेत का मोर आहे काय आहे ते. आणि काय आहे बघूया. ससे तरी भरपूर आहेत, व्हाईट कलरचे, ब्लॅक कलरचे, चॉकलेटी कलरचे. जरा झूम. निवांत सकाळी सकाळी बसलेत एका ठिकाणी. अरे इकडे तिकडे या जरा, थंडी लागायला लागली बहुतेक त्यांना.
फिरायला आल्यानंतर अशा छोट्या मोठ्या गोष्टी तरी एन्जॉय केल्याच पाहिजेत. आणि एकदम ना मस्त असे बसायचे वगैरे बाकडे आहेत. अच्छा, म्हणजे वेगळं वेगळं त्यांना सेक्शन केलेलं आहे. तिकडं डॉग आहे, तिकडे ह्या कोंबड्या आहेत, तिकडे ससे आहेत, इकडे बैलगाडी आहे. माझी ऑर्डर तयार व्हायची अजून वेळ आहे, त्याच्यामुळे म्हटलं तुम्हाला दाखवूया की बाबा काय काय गार्डन, एवढं छान गार्डन केलेलं आहे आणि हॉटेलचं जे डेकोरेशन केलेलं आहे ना, मस्त केलेलं आहे. प्रत्येक टेबलाला ना तांब्या, ग्लास, वाटी, इथं तर स्टीलचं आहे, आतल्या बाजूला तरी पितळची आहेत, ते पण दाखवते तुम्हाला पितळची भांडी वगैरे. जुन्यातला कंदील <laughs> छान आहे. टान टान टान. फायनली आमची ऑर्डर आलेली आहे. तर मी काय खायला घेतले नाश्त्याला सकाळी सकाळी, आणि आत्ता सकाळचे ना आठ वाजलेत. आणि माझ्यावरती जरा बघा, हे बघा, येस, बोल आहे लाकडामध्ये हे केलंय. आणि त्याच्याबरोबर माझ्या नवऱ्यानं गरमागरम मिसळ आणि कॉफी आणलेली आहे. तर आजचा आमचा नवऱ्या बायकोंचा नाश्ता आहे मस्तपैकी कॉफी, मिसळ. एक आहे की नाही, एकच नंबर. <coughs> माझ्या नाश्त्याच्या प्लेटमध्ये काय काय आहे तुम्हाला दाखवते. या इकडे, इकडे आहे मिसळ, ही आहे या जवळ आहे मिसळ आहे. हे बहुतेक नाचणीचे पापड आहेत ना, नाचणीचे ना, नाचणीचे पापड, गरम गरम दही, पाव आणि हा आहे गरमागरम कट आणि त्याच्याबरोबर माझी आहे कॉफी. या सगळीचा नाश्ता करायला. साहेब कसं वाटतंय गरमागरम? एक तर ना गाडीतून पण
मला गरम यायला लागले तर मी तर थंडी वाजायला लागली मधनं.
थंडी वाजाली, एक तर आम्ही सकाळी सकाळी एवढ्या बाहेर पडलोय आणि त्याच्यात गाडीमध्ये पण थंडी वाजत होती. काचा पण बंद करून मी स्वेटर अजून काढलेले नाही, जॅकेट घातले ते.
मी घालू?
हा घाला ना, मस्त मस्त.
आज आमचा हेवी नाश्ता होणार आहे सकाळी सकाळी आठ वाजता, कारण की अशी सकाळी लवकर उठल्यामुळे एकतर भूक पण लागली होती आणि चहाची खूप जोरात तलप आली होती. तर म्हटलं आपण ना इथे छान असा हा वाडा दिसल्यामुळे म्हटलं इथेच थांबून मस्तपैकी नाश्ता करूया. इथे ना प्रत्येक भांडं हे पितळचं भांडं आहे, ते पण भांडं बघू शकताय, चमचे पण बघू शकताय, ताट वाटी हे सगळं ना पितळची भांडी आहेत. आम्ही आत्ता मस्तपैकी नाश्ता वगैरे करून निघालो आहोत पुन्हा. मी आता आहे कराडमध्ये, म्हणजे कराडच्या त्या रोडला आहे. कराड पास झालेला आहे तसं. राऊ बारागावची मिसळ असं हॉटेलचं नाव आहे. तिथे नाश्ता वगैरे मस्त करून आता टुई टुई वाजायला लागले ना, तर मी बेल्ट लावलेला नाही ना, त्याच्यामध्ये टुई टुई वाजायला लागले. अच्छा झालं, बंद झालं. सकाळचे ना
तरी पण कशात चाललोय का ते सांगितलंस का? कशा निमित्त ट्रेक होतो? माझा ऑफिसच्या कामाबद्दल चाललो.
तर ना तर ना मी आता ना ह्यांना म्हणत होते की आमची कोल्हापूरची जी मिसळ आहे ना ती एक नंबर असते, खरंच एक नंबर असते. कारण की मी आता इथं जी नाश्ता केला ना आम्ही, तो जर बघितला त्या पद्धतीनं म्हणजे विचार केला तर ह्या हॉटेलला मी मार्क दहा पैकी चार फक्त देऊ शकते डेकोरेशनचे, कारण की मस्त सजावट बाकीचं होतं ना ते छान होतं.
डेकोरेशन.
आणि तुम्हाला कसं वाटलं नाश्ता पण आणि हॉटेल पण कसं वाटलं?
मला नाही आवडत. हॉटेल चांगलं होतं, थीम चांगली होती, पण नाश्ता मिसळ नाही.
हां,
मिसळ कोल्हापूरला आपला पर्याय आहे का?
तेवढंच नाहीये कोल्हापूरला. मिसळच्या बाबतीत असू दे किंवा जेवणाच्या बाबतीत असू दे, कोल्हापूर सारखं ना कुठे भेटतच नाही.
नाद करायचा नाही आमचं. कोल्हापूरची तोड नाही.
आणि आमचं कसं झालंय माहितीये काय, जोपर्यंत असा चरखा निघत नाही तोपर्यंत काही पदार्थ असं खाल्ल्यासारखा वाटतच नाही. आणि तस त्या मानानं ना खरंच अजिबात नव्हतं एवढं का बरोबर, तरी देखील. आणि आमच्या कोल्हापूरला साठ रुपयाला, पन्नास रुपयाला, साठ रुपयाला मिसळ पोट भरून येते, पण इथे मिसळची किंमतच एकशे साठ रुपयाला होती. एकशे साठ रुपये मिसळ आणि सिंगल पाव, सिंगल पाव जर तुम्ही घेतला तर पंधरा रुपयाला एक पाव असं होतं. बाकीचं एक्स्ट्रा घ्यायची काय आवश्यकता लागत नाही, कारण की ती जी मिसळ कट वगैरे असतो ना तो भरपूर मिळतो, पण पाव एक्स्ट्रा लागतोच प्रत्येकाला मिसळ घेतल्यानंतर. तर आम्ही आता दोन पाव एक्स्ट्रा घेतले होते, तर पाव पंधरा रुपयाला एक, तीस रुपयाचे पाव असे एकशे साठ रुपयाला मिसळ. आणि मग तुम्ही काय एक्स्ट्रा, तर मिसळमध्ये कसं थोडंसं गुलाबजाम आणि पापड वगैरे दिलेले आहे, त्याच्यामुळे त्याचं रेट डबल टिबल करून <laughs> लावलेले आहेत. तर असं बाहेर पडल्यानंतर हे काय मॅटर धरत नाही की किती रुपयाला आहे. पोट भरण्यासाठी आपल्याला जे मिळतं ते खावंच लागतं. आणि आता ना सकाळचे आता माझा नाश्ता वगैरे करून व्हायला साडेआठ वाजले, आठच्या दरम्यान आम्ही तिथं हॉटेलमध्ये गेलो. ते पण हॉटेल तुम्हाला बघायला मिळेल. मी छोटे छोटेसे व्हिडिओ पण केलेले आहेत परमिशन घेऊन, कारण की मी व्हिडिओ बनवता वेळी माझा हा प्रॉब्लेम होतो. मी पहिले विचारते त्यांना की बाबा व्हिडिओ करू का, कारण की खूप ठिकाणी कसं होतं व्हिडिओ केल्यानंतर मला मॅडम इथे व्हिडिओ करायचा अलाउड नाही आहे असं सांगतात. मग एवढं मेहनत करून घेतलेलं असतं ना सगळं, ते मग डिलीट करावं लागतं. त्याच्यामुळे मी त्यांना पहिलं त्यांना विचारलं घेऊ का, तर घे म्हटल्यानंतर घेतलं. आणि आता आम्ही सेकंड टोलला आलेलो आहोत. पहिला टोल आमच्या तिथला गेला, आता आम्ही आहे सेकंड टोलला. तर हे कुठलं हे होते हां तासवडे.
तासवडे. तासवडे.
तर मी इथे आता तासवडेच्या टोल नाक्याच्या इथे आहे. तर चला आता पुढचा प्रवास करूया. गाईज आमची गाडी काय काय खाते बघा पेट्रोल बरोबर. आत्ता आम्हाला समजलं की गाडीची पी you see संपलेली आहे आणि मग म्हटलं इथं पी you see दिसली तर तिथेच करून घ्यावं, पुढे आणि काही प्रॉब्लेम नकोत, कारण की सिटीमध्ये पुणे सिटीमध्ये गेल्यानंतर ना कोण कुठे पकडेल माहीत नाही. तर त्याच्यामुळे ना तर इकडे पी you see वगैरे करतायत. मी पण बघितले नाही कशी करतात ते, आज बघूया आपण जरा कशी करतात. अच्छा, सायलेन्सरमध्ये ते त्यांनी घातली पाईप. बाहेर चालले की नाही असे खूप सारे प्रॉब्लेम येतात. ते पण आम्हाला लक्षच नव्हतं पी you see संपली ते. टोल नाक्याच्या तिथं गाडी पकडल्यावर समजलं. झालं पण लगेच होते वाटतं. हायवेला गाड्यांचा भरभर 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 आवाज. घराशेजारी पण असंच, बाहेर जाईल तिकडे पण असंच झालं वाटतं. चला आता झट झटकीपट होते ते, ते एक बरं आहे. कोणाकोणाला स्ट्रॉबेरी आवडते? तर मी आता आहे साताऱ्यामध्ये आणि साताऱ्याचं मेन फळ आहे ते म्हणजे स्ट्रॉबेरी. आणि इथं मी ना मावशीकडून स्ट्रॉबेरी घेतोय. कसा किलो आहे मावशी? अशी इशारा करून सांगताय कोल्हापुरीत चालले. तर ना दोन
काढलं तर चालेल तुम्हाला, ते हे करायचं. असू दे असू दे असू दे असू दे.
तर ना हे ना फळांना ऊन लागतं, त्याच्यामुळे मावशीने ती ओढणी लावले. असू देत, बाकीची पण फळं आहेत. तर इथे ना मी हे एक किलो स्ट्रॉबेरी घेऊया आपण आणि चांगली चांगली बघून मी खाऊन बघतो एकदा.
तुम्हाला नको? मला एक काजू खाल्ल्यासारखं वाटायला लागलं.
बेस्ट आहे, चांगले होते.
असं लागलं ना. तर इकडे ना बॉक्समध्ये व्यवस्थित पॅकिंग, सगळे व्यव- चांगले आहेत ना.
सगळे सगळे
हे फळ अं, माझ्या नवरोबाचं एकदम फेवरेट. एका वेळेला नाही म्हटलं पाव किलो तरी आरामशीर खातील. आणि गाडीतून ना
सव्वा किलो द्या मावशी. आणि पैसे कमी करत नाही. शेतकऱ्याला मिळणं महत्वाचं आहे.
व्यवस्थित पॅक करा दिवसभर.
तुमची शेत कुठे आहे?
आहे जवळ.
तर रस्त्याच्या बाजूला जर शेत असेल तर सगळी उतरून उतरून काढून खातील ना, त्याच्यामुळे.
नाही, अण्णाच्या इथे गेलो तिथं शेत काढून खाल्लेले आहेत.
तर हे बघा इकडे बरोबर तो बॉक्स बघू केवढा भरला.
उतरा शेत आहे माझ्या इथे.
तर हा एवढा असा भरलेला आहे आणि अ, छान आहेत. इकडे अंजीर पण आहेत. अंजीर कसं दोनशे रुपये किलो, ते पण मी विचारलं, पण अ, अंजीर नाही घेत आहे, स्ट्रॉबेरीज फक्त घेते. मावशीच्या शेतातली स्ट्रॉबेरी. मला ना आत्ता अ, आत्ता ह्याच्यात की नाही तिथे टोल नाक्याच्या तिथे ते बॉक्स विचारत होते, पण ते बॉक्स हा बॉक्स असताना तो पन्नास रुपयाला म्हणत होते. पाव किलो बसतात त्याच्यामध्ये,
नाही, कमी बस.
म्हणून तुला म्हणलं ते नको घ्यायला, परवडत मला माहिती.
त्याच्यामध्ये पाव किलो बसत नाहीत. तर आणि असं पण ना टोल नाक्याच्या तिथं अ, जास्त विषय थांबायला पण देत नव्हते, त्याच्यामुळे आम्ही तिथे थांबलो नाही.
पैसे वैसे काय येत नाही, पैसे
आहे ना.
बघा चेक करायचं कधी पण पेमेंट आणि कोणी
करायचं कधी पण असं वय म्हणायचं नाही कोणी काय सांगितलं
अहो, विश्वास ठेवावा लागतो.
अ, नाही.
नाही. ठेवा विश्वासावर बघायचं, पण आता काय विश्वास दिवस राहिलेला नाही.
हा, बरोबर.
माणसं नालायक झाले आता.
नाही, काय पण नाही ना. ये ना.
कोणाला फसवा हे पण कळत नाही लोकांना. फसवा की चोरांना फसवा की.
एकदा एकदा तर आहे ना, एका कस्टमरने नऊ रुपये फक्त केले.
मग अशा गोष्टी बघायच्या. ते चुकून त्याकडे नव्वद जागी नऊ झाले असेल, तुम्ही बघायला पाहिजे ना.
नव्वद रुपयाचं नऊ रुपये,
आपण धंदा करतो म्हटलं माहित पाहिजे.
तरी पण कोणी पण एव- असं पाठवलं ना, बघायचं एक वेळा आलेत की नाही.
धंद्यावर आंधळा विश्वास नाही ठेवायचा. कोण परत येणार आहे का?
नाही ना.
मग
चालेल, चला thank you so much मावशी.
अजून चालू आहे. कशाला हो इतके?
अजून चालू आहे
टाकू नका माझा व्हिडिओ.
तुमचा नको काय? आ, नाही तुम्ही आलात आता फेमस तुम्ही.
हा, माझा नका टाकू. अहो, स्ट्रॉबेरी राहिली, स्ट्रॉबेरी राहिली.
ओ स्ट्रॉबेरी नको काय? चाललात तुम्ही.
पैसे घेऊन चालला का नाही तसे?
चला thank you.
हा हा, या.
तर चलो स्ट्रॉबेरी तिथेच जे घेतलं होतं ते महत्वाचं. पहिला गाडी ठेवते, मागच्या सीटवरतीच ठेवते. अच्छा
अरे बरं तुला
आ
हा ठेवू नका.
ओके चलो. हे बघा, हे स्ट्रॉबेरी घेऊन आले.